नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आंब्याचा सीझन संपता संपता मिळायला लागतात टप्पोरी जांभळं. तसा फार मोठा सीझन नसतो जांभळांचा, अगदी एखाद दीड महिनाच मिळतात. अगदी वेगळ्या चवीचं आणि अद्भुत रंगाचं फळ आहे हे. तर आज आपण बनवणार आहोत जांभळाचा मुरंबा. एकदम अनकॉमन रेसिपी आहे, पण अतिशय चविष्ट बनतो हा मुरंबा. तर आधी साहित्य बघूया. जांभळाचा मुरंबा बनवण्यासाठी आपल्याला घ्यायची आहेत अर्धा किलो छान पिकलेली टप्पोरी जांभळं आणि दुसरा जिन्नस म्हणजे साखर. रोजच्या वापरातली जी आमटीची वाटी असते ना, त्या 2.25 वाट्या साखर आपण घेणार आहोत. मेजरिंग कपचं प्रमाण सांगायचं झालं तर हा 250 mlचा जो कप असतो ते 1.75 कप साखर घ्यायची आहे. बस फक्त हे दोनच जिन्नस वापरून अप्रतिम चवीचा जांभळाचा मुरंबा आपण बनवूया. सगळ्यात आधी जांभळं स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर जांभळातली बी काढून टाकायची आणि गर वेगळा करून घ्यायचा. अगदी 15-20 मिनिटात होतं हे काम. या प्रकारे आपण जांभळाचा गर काढून घेतलाय. आता एखाद्या फोर्कनी हा छान मॅश करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. हे बघा, एकदम छान मॅश झाली आहेत जांभळं, थोडासा रसही सुटलाय. आता अक्षरशः 15 मिनिटात मुरंबा तयार होईल. जाड बुडाच्या कढईत साखर घालायची, त्यात साखरेच्या निम्म्यापेक्षा थोडं कमी पाणी घालायचं. 2.25 वाट्या साखरेला मी 1 वाटी पाणी घालतीये. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, अगदी 2च मिनिटात साखर विरघळेल. हे बघा, साखर पूर्ण विरघळलीये, भरपूर फेस किंवा बुडबुडे पण येत आहेत. आता गॅस बारीक करायचा आणि अगदी 1 ते 1.5 मिनिटं बारीक गॅसवर हा पाक ठेवून द्यायचा. या मुरंब्यासाठी 1 तारी किंवा 2 तारी असा स्पेसिफिक पाक करायची गरज नाही. 1-1.5 मिनिटानंतर जांभळाचा गर पाकात घालून टाकायचा. आता मीडियम गॅसवर आपल्याला मुरंबा आटवायचा आहे. मुरंबा व्यवस्थित तयार होण्यासाठी साधारण 12 ते 14 मिनिटं लागतील.
7 ते 8 मिनटं झाली आहेत, अजून बऱ्यापैकी पातळ आहे मिश्रण. काय सुंदर रंग आहे ना, खरंच निसर्गाची किमया आहे. मुरंबा अजून थोडासा आटवायला लागणार आहे. साधारण 12 ते 13 मिनटं झाली आहेत, मुरंबा मस्त आटलेला आहे. जास्त घट्ट करायचा नाहीये, कारण पूर्ण गार झाल्यावर तो अजून घट्ट होईल, त्यामुळे हा एवढा पातळ ठेवायचा आहे. ही बघा, ही बरोबर कन्सिस्टन्सी आहे याची. आता गॅस बंद करूया आणि मुरंबा पूर्ण गार व्हायला ठेवून देऊया. जर वर्षभरासाठी करणार असाल तर या स्टेजला 2 चिमूट प्रिझर्वेटिव्हची पावडर घालून टाकायची, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची गरज राहणार नाही. आणि 4 ते 5 तासानंतर पूर्ण गार झाल्यावर ही बघा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे. रंग तर अद्भुत आहेच, पण चवही अप्रतिम आहे. काचेच्या एअरटाईट बरणीत भरून ठेवायचा. जांभळापासून अगदी मोजके पदार्थ बनवले जातात, त्यापैकी अगदी आवर्जून बनवावा असा हा पदार्थ आहे. नक्की करून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आणि व्हिडिओ दोन्ही आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अजून एका मस्त रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.